माजी आमदार यशवंत तात्या माने विधानमंडळात दिसणार, सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची मागणी. नुकत्याच पार पडलेल्या मोहोळ विधानसभा निवडणुकीत यशवंत तात्या माने यांना पराभवास सामोरे जावे लागले होते. परंतु यशवंत तात्या माने यांची असलेली पक्षनिष्ठा व अजितदादा पवार, राजन पाटील यांच्यासोबतचे सलोख्याचे संबंध तसेच आमदार असताना यशवंत तात्यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात केलेली विकास कामे व सोलापूर जिल्ह्यात पक्षवाढीसाठी केलेली कामे तसेच राजन पाटील यांची असलेली साथ ही यशवंत तात्या माने यांना पुन्हा एकदा विधानमंडळात पाठवण्याची मागणी आता सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांकडून व तरुण वर्गातून होताना दिसते. तसेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात इच्छुक असतानाही मोठा त्याग करीत प्रशांत परिचारक यांनी समाधान आवताडे यांचा प्रचार करीत त्यांना निवडून आणण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. तसेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही बोलताना पक्ष प्रशांत परिचारक यांचा नक्कीच विचार करेल अशी भूमिका मांडलेली आहे व तशी उत्सुकताही परिचारक गटातून व्यक्त केली जात आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा एकही आमदार नाही. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेले माजी आमदार यशवंत तात्या माने यांनी केलेली विकास कामे व सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ यामुळे लोकप्रिय राहिलेले होते. आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेश विटेकर यांच्या रिक्त झालेल्या जागी अजित पवार यांच्या विश्वासूंपैकी एक असलेले माजी आमदार यशवंत माने यांना विधान परिषदेवर संधी मिळणार का याची उत्सुकता मोहोळ मतदारसंघातील राजन पाटील यांच्या गटाला लागून राहिली आहे. मोहोळ मतदारसंघातील पराभवानंतर माजी आमदार राजन पाटील यांनी अनगर येथे घेतलेल्या मेळाव्यात बोलताना पुढील पाच वर्षात मी अथवा आमच्या घरातील कोणीही पद स्वीकारणार नाही असं विधान केलं होतं. त्यामुळेच आता यशवंत तात्या माने यांचा विधान परिषदेवरचा मार्ग मोकळा झालाय. अजित पवार गटाच्या वाटेला पाच जागांपैकी एक जागा येत असून या जागेवर पक्ष यशवंत माने यांना संधी देणार का हेच आता पाहावे लागेल. विधान परिषदेच्या पाच जागा रिक्त झालेल्या आहेत. त्या जागांसाठी आता लवकरच निवडणूक होणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता रिक्त झालेल्या पाच जागांवरती विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. दरम्यान भाजपा तीन, शिंदे शिवसेना शिंदे गट एक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एक अशी जागा रिक्त झाली आहे. या पाच जागांसाठी निवडणूक होणार असून सत्तावीस मार्च रोजी विधान परिषद निवडणूक मतदान होणार आहे. तर दुसरीकडे आमदारकीसाठी आपली वर्णी लागावी यासाठी इच्छुकांची फिल्डिंग लावण्यासाठी सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागणार, कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. पाच जागांवर मतदान झाल्यास निवडून येण्यास सत्तावन्न मतांचा कोटा लागेल. सध्या महाविकास आघाडीतील एकूण मतांची बेरीज केल्यास सत्तावन्न मत होत नाहीत. त्यामुळेच ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.